धैर्यशील मोहिते पाटील नवीन मराठी वर्षात म्हणजेच 9 एप्रिल रोजी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. mohite patil 9 तारखेला प्रवेश करून 15 तारखेला प्रवेश करतील असं बोललं जात आहे. अमावस्येपूर्वी निर्णय नको म्हणून गुढीपाडव्यानंतरचा मुहूर्त ठरला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हाती घेणार हे जवळपास आता निश्चित मानलं जात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी विजयसिंह मोहिते पाटील आणि sharad pawar एकत्र आले होते. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीबाबत स्पष्टता येऊ लागली होती. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आतापर्यंत 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. वर्ध्यातून अमर काळे, दिंडोरीतून भास्करराव भगरे तर शिरूरमधून अमोल कोल्हे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. अहमदनगरमध्ये अजित पवार गटातून नुकतेच घर वापसी केलेल्या निलेश लंकेंना मैदानात उतरवण्यात आलंय. तर सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा संधी देण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षानं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा माढ्यातून उमेदवारी दिली आहे. मात्र 2019 निवडून आल्यानंतर संपर्क ठेवला नसल्यानं निंबाळकरांवर माढ्यातील मोठा वर्ग नाराज आहे. दरम्यान अशातच mohite patil यांच्या घरातील उमेदवार दिल्यास भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. माढा लोकसभेसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतूनही इच्छुकांची संख्या वाढू लागली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रमुख प्रवीण गायकवाड ही लोकसभा लढवण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीत कधी प्रवेश करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.